चेहऱ्यावर भरमसाठ पिंपल्स, निस्तेजी दिसतो, मग बेसनाच्या पिठात कालवून हे पदार्थ आठवडाभर चेहऱ्यावर लावा, मग ग्लो येईल. अनेकदा आपण शरीर चमकवण्यासाठी अनेक प्रकारच्या उत्पादनांचा वापर करतो, पण ह्यामुळे बरेचदा आपल्याला त्वचेचे इन्फेक्शन होते, ज्यामुळे आपली संपूर्ण त्वचा खराब होते. शरीरावर किंवा चेहऱ्यांवर साचलेली घाण साफ करण्यासाठी महागड्या उत्पादनापेक्षा बेसनाच्या पिठात हा सोपा फेसपॅक लावून बघा. स्पेशल फेसपॅक बनवण्यासाठी सहा ते सात चमच बेसन, सहा ते सात चमच चमच कॉफी, तीन चमचे भाजलेली हळद, नारळाचे तेल, लिंबाचा रस, भिजवलेले तुरटीचे पाणी. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून ह्याचा फेसपॅक तयार करा. हा फेसपॅक आपण त्वचेसह संपूर्ण अंगाला लावू शकतो, ज्याच्यामुळे त्वचेवरील घाण साफ होण्यास मदत होईल. बेसन आपल्या संपूर्ण त्वचेला खोलवर स्वच्छ करते, तसेच टॅनिंग काढून टाकण्यास आणि रंग सुधारण्यास मदत करते. तर कॉफी त्वचेला एक्सफोलिएट करते आणि मृतपेशी काढून टाकते. ह्या फेसपॅकमुळे आपल्या त्व संपूर्ण त्वचेला नैसर्गिक चमक मिळेल.